माझ्या सर्व प्रेमळताईंना नमस्कार. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिले असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण हो. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे, तर आत्ता साडेसात पावणे आठ वाजले असतील आणि आज आहे शुक्रवार. तर हा शुक्रवारचा व्हिडिओ आहे, तर तो मला ना शुक्रवारीच येणार होता, पण थोडा उशीर झालेला आहे कारण कामाचा लोड खूप होता आज. तर तुम्हाला पुढे जसं जसं तुम्ही व्हिडिओ पाहाल तर तसं तसं तुम्हाला कळेलच. तर देवपूजा वगैरे घरातली माझी सगळी झालेली आहे, क्लिनिंगची कामं झालेली आहेत आणि आता मी तुळशीला पाणी घालून सूर्यदेवांना जलार्पण करून टिफिन करण्यासाठी जाणार आहे. तर आता काय होतं माहिती आहे का, सकाळी सकाळी माझी जेव्हा देवपूजा होते ना लवकर, तर तेव्हा सूर्यदेव आलेले नसतात आणि तुळशीला पाणी घालायचं आणि मग परत सूर्यदेवांना जलार्पण करण्यासाठी वेगळा वेळ काढावा लागतो. मग विचार केला की घरातली देवपूजा करून घेऊया, घरातली जी कामं आहे ती सगळी करून घेऊया, मगच तुळशीला पाणी घालून सूर्यदेवांना पाणी घालूया. तर आता तुम्ही पाहत असाल छान कोवळं ऊन पडलेलं आहे, जास्तही कडक नाही. आता अलीकडं मी तुळशीला दिवा लावायचा थोडं बंद केलेलं आहे. तर काय झालेलं आहे, एका बाजूची जी पानं आहेत ना तुळशीची, तर ती जळायला लागलेली आहेत. तर त्यामुळं फक्त अगरबत्ती लावते मी आणि तीही जरा लांब लावते. तर पाहता खूप कोवळं ऊन पडलेलं आहे आणि छान असं चेहऱ्यावर ऊन पडलं ना की एक वेगळंच तेज आणि वेगळंच प्रसन्नता जाणवते. आणि घरातलीसुद्धा पहा देवपूजा झालेली आहे. फुलं जरा मला आज कोमेजलेली मिळालेली आहेत, पण जशी असेल तशी बरं का, कारण फुलं नस असल्याशिवाय देवपूजा झाल्यासारखी केल्यासारखीच वाटत नाही. कुठलेही असू द्या, पण मला फुलं ही देवपूजेमध्ये लागतातच. तर बघा, देवपूजा वगैरे झाल्यानंतर नेहमी एक प्रश्न पडतो की आज काय करायचं. भाज्या तर भरपूर असतात फ्रीजमध्ये, आठवडाभराच्या भाज्या तुम्हाला माहिती आहे, तुम्ही पाहिला असाल जर सोमवारचा व्हिडिओ, तर आमच्याकडं सोमवारचा बाजार असतो, तेव्हा भरपूर अशा भाज्या आम्ही आठवडाभरासाठी घेऊन येतो. पण मुलांना काय करायचं, काही भाज्या मुलांना आवडत नाही. मग टिफिनला आज मी विचारलं तर मला पराठे सांगितलेले. मग मेथीचा पराठा, पालक पराठा, असे पराठे सगळ्यांनाच आवडतात. मग आज काय करू, तर मग आज मी बटाट्याची बटाटा आलू पराठा करणार आहे. तर त्यासाठी मी इथे फोडणी घालत आहे. तर तूप घातलेलं मी कढईमध्ये, त्यानंतर लाल तिखट घातलेलं, लाल तिखट घातल्यानंतर थोडीशी हळद, त्यानंतर चाट मसाला, आमचूर पावडर असं मिक्स करून मी हा शिजवलेला जो बटाटा आहे तो छान परतून घेतलेला आहे आणि त्यामध्ये मीठ घातलेलं आहे. नंतर कोथिंबीर घालायची आहे आणि पराठा लाटून घेतलेला आहे. आणि आता सगळ्यांना पटापट नाश्त्याला वाढत आहे. आता ही सगळी गडबड माझी का चाललेली आहे, आज आहे शुक्रवार, तर आजचा व्हिडिओ मला खरं तर आहे ना शुक्रवारीच अपलोड करायचा होता संध्याकाळी, पण काम करता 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 साडे अकरा बारा कधी वाजले ते कळालं नाही. आणि मग नंतर ना मला इतका पेंग यायला लागला, कारण सकाळीसुद्धा लवकर उठले होते आणि रात्री उशीरपर्यंत कामं चालत होती. आता तुम्हाला तुम्ही पुढं व्हिडिओ पाहिलात ना तर हळूहळू कळेलच तुम्हाला की नक्की काय काम चाललं होतं.
तर हा जो भात आहे ना, तर तो रात्री केला होता वाटाण्या घालून, तर तो सगळ्यांनाच आवडतो आमच्याकडे. मग करताना जास्त रात्री करते मी भात आणि मग सगळ्यांना सकाळी नाश्त्याला होतो. मग नाश्त्याला मसाले भात आणि पराठा असं होतं. आणि मग त्यानंतर स्वयंपाक जो काय होता ना, तर तो सासूबाईंनी केला होता, म्हणजे आईंनी. तर मी स्वयंपाकाला करणार होते मसूरची डाळ, पण छान अशी पालेभाजी होती चाखवत, मग ती पालेभाजी त्यांनी केली होती. तो खूप छान भाजी झाली होती. आणि अधूनमधून अशा पालेभाज्या असतात आमच्याकडं गरगट्या, चाखवत, पोकळा, मेथी, त्यानंतर परत पालेभाज्या म्हटलं म्हण की सगळ्याच भाज्या पण गरगट्या केल्या जातात छान कुस्करून वगैरे खाण्यासारख्या पण पातळ मस्त लागतात. तर तशा केल्या जातात, पण मुलं काही आवडीने खात नाही आणि आम खायला फक्त मग माझे आमचे पप्पा म्हणजे माझे सासरे आणि सासूबाई आणि मी, आम्ही तिघांनाच फक्त पालेभाज्या आवडतात. तर आता इथे मुलं गेलेली आहे शाळेत, टिफिन वगैरे भरून दिलेला आहे, नाश्ता वगैरे झालेला आहे. आणि ते काय होतं, किचनमधली कामं आवरत बसली की ना बेडरूममधलं सगळं आवरायचं तसंच राहतं आणि मुलं मग जसेचे तसे अंथरूण टाकून जे ते आपापलं आवरून स्कूलमध्ये जातं, मग सगळा पसारा तसाच राहतो. मग ते गेल्यानंतर मग ह्या अंथरुणं वगैरे काढायची आणि बेडरूम वगैरे आवरायचं किचन आवरल्यानंतर, असं माझं चालू असतं. तर ही साडी जी आहे ना, तर मला एका पाहुण्यांनी नेसवलेली आहे आणि खूप छान साडी आहे ती. मला अचानक सापडली तर म्हटलं चला कोणाला तरी नेसवायला होईल. कोणाला नाही, मी स्वतःच नेसणार होती, कारण त्याचं कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे. ब्लॅक जी बॉर्डर आहे ना त्याची खूप उठून दिसते. पण परत विचार केला की माझ्या भावाच्या बायकोला देईन म्हणून, कारण त्यांचं आता नवीन लग्न झालेलं आहे आणि डेली यूजला कसं नव्या नवरीला जास्त साड्या लागतात, तर एक दोन साड्या जास्त असाव्यात. त्यामुळं मग माझ्या मला जी साडी मिळेल म्हणजे छान वाटेल तर ती साडी मग मी पिको फॉल करून तिला नेसायला देत असते. आपली रोज पाच सहा दिवसा आठवड्याच्या एक आठवड्याला एक साडी, म्हणजे एका दिवसाला एक साडी, म्हणजे आठवड्याच्या पाच सहा साड्या तरी तिच्याकडं असायला हव्या असं वाटतं. म्हणजे रोज एक साडी ती नेसेल. तर आता इथे बघा शुक्रवार आहे, काल गुरुवार होता, तर काल छान अशी पूजा झालेली आहे. व्हिडिओ पण तुम्हाला आला असेल गुरुवारचा. तर आता शुक्रवार आहे आज, तर शुक्रवारची उत्तर पूजा चाललेली आहे. तर मी काय करते, आधी सर्वात आधी रांगोळी वगैरे भरून घेते, घरातलं लोटून झाडून सगळी कामं आधी उरकते आणि मगच उत्तर पूजा करते. असं म्हणतात ना की लक्ष्मी आपण उत्तर पूजा करतोय, मग त्यानंतर उत्तर पूजा केल्यानंतर घरात लोट झाड करायची नसते, कारण आपण बघा कोणी पाहुणे आपल्याकडे आले आणि ते जायच्या आधीच आपण झाडू मारत असतो. तर त्यामुळं लक्ष्मीचं पण विसर्जन केल्यानंतर मग घरामध्ये झाडू मारणं मला तरी योग्य वाटत नाही. त्यामुळे मी आधी सगळी कामं आटपते आणि मग उत्तरपूजा करते. आता तुम्हाला मी इथे कुबेर यंत्र, श्रीयंत्र दाखवत होते. सॉरी, श्रीयंत्र नाही, महालक्ष्मी यंत्र होतं. तर ते या दोघांमध्ये वेगवेगळा म्हणजे डिफरन्स होता. मी बारकाव्याने बघितलं तर म्हटलं की तुमच्याबरोबर पण शेअर करूया. कुबेर यंत्र वेगळं आहे आणि लक्ष्मी यंत्र वेगळं आहे.
नमस्कार माझ्या सर्व प्रेमळताईंना. आत्ता वाजलेले आहे दुपारचे दोन. जेवण वगैरे झाले आणि चाखवताची भाजी केली होती, गरगटी भाजी आईंनी केली होती. तर खूप म्हणजे खूप मस्त झाली होती. त्यांच्या हातच्या ज्या पालेभाज्या आहेत ना, तर त्या खूप मस्त करतात. म्हणजे जी ठराविक ठराविक ज्या भाज्या आहेत पारंपरिक, म्हणजे जुन्या ज्या बायका करायच्या, घुटं, गरगटी पालेभाजी, पालकाची, चाखवत, पोकळा, ह्या भाज्यांना त्या खूप छान करतात आणि खूपच म्हणजे खूप मस्त झाली होती. मस्तपैकी एक दीड चपाती खाल्ली. जेवण झालं ना आणि जेवण झालं की मग थोडा थोडा असा दुपारचा पेंग यायला लागतो, असं वाटतं झोपावं. आत्ताच मी देवांशला झोपवलेलं आहे आणि आत्ता वाजलेले आहे दुपारचे दोन. सकाळचं रुटीन झालेलं आहे, पण दुपारचा मधला वेळ थोडासा शिल्लक राहिलेला आहे. तर आज आहे शुक्रवार आणि उद्या आहे शनिवार. तर शनिवारचा जो दिवस आहे ना, तर मला हेअर कलर म्हणजे माझं Me time असं मी सिलेक्ट करणार आहे. तो शनिवारचा दिवस आहे, कारण सोम रविवारी भोगी आहे आणि सोमवारी संक्रांत आहे. तर थोडाफार वेळ आपल्याला काढलाच पाहिजे. तो एक दिवस जो आहे शनिवारचा, म्हणजे उद्याचा दिवस, तो मी माझ्यासाठी सगळा खर्च करणार आहे. तर व्हिडिओ तुम्हाला येईलच की मी नक्की काय काय करणार आहे शनिवारी. पण त्याआधी जसं आपण छान दिसतो तसं आपलं घर पण छान दिसलं पाहिजे ना. तर मग बरेच दिवस झालं, म्हणजे दसऱ्यापासून दिवाळी वगैरे, दिवाळीनंतर मार्गशीर्ष महिना झाला, तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये मी हे स्वच्छ केलं नव्हतं. आणि हे जे काच आहेत ना, तिथं रॅप पेपर रॅप करून ठेवलेलं आहे. कारण काय होतं, सगळं गॅसची जी फोडणी आहे ना, ती काचांवर या जाऊन बसते. तर आज मी हे स्वच्छ करणार आहे आणि त्याचबरोबर हे स्टीलचे डबे जे आहेत ना, ते सुद्धा स्वच्छ करणार आहे. तर बरंच काय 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 हे पोर अशी मांडून ठेवतात. विकत आणलेला हा केकचा डबा आहे, परत बेकिंग पावडर मी आणायला सांगितली होती. मला एक छानशी रेसिपी तुमच्याबरोबर आज शेअर करायची होती, पण आता तेवढा पुरेसा वेळ नाही आहे माझ्याकडे. कारण देवाला आता मी झोपवलं ना, तर तो लगेच साडेचार चार वाजेपर्यंत उठेल आणि चार वाजेपर्यंत ना आपला ब्लॉग पूर्ण करून मला ना साडेचार पाच वाजेपर्यंत एडिटिंगला बसायचं असतं. आणि एडिटिंग झाल्यानंतर मी लगेच आजचा ब्लॉग आज अपलोड करते आणि मग संध्याकाळचं जे रुटीन आहे ते माझं चालू होतं, म्हणजे स्वयंपाक वगैरे आणि उद्याच्या व्हिडिओची तयारी. म्हणजे विचार करत असते मी की नक्की कसं कसं शूट करायचं आहे आणि कसं तुमच्याबरोबर शेअर करायचं आहे. मग हे संध्याकाळी थोडा मी हा विचार करून ठेवते. परत त्याचबरोबर मला ना माझं स्वतःचं ब्लाऊजसुद्धा शिवायचं आहे. तर इतकं इतकं काम आहे ना की विचारूच नका. तर आता बोलत नाही मी, ब्लॉग हा कंटिन्यू करा. जेवणं वगैरे झाली, त्यानंतर मग देवांशला झोपवलं आणि म्हटलं आता थोडा वेळ बाकी आहे, एक दोन वाजता जर मी सुरुवात केली तर साडेचार पाच वाजेपर्यंत माझं काम आवरेल. या हिशोबाने आता मी काम करायला घेतलेलं आहे. पण आपण एखादं कामाला जर हात घातला ना, तर ते पूर्णपणे अगदी स्वच्छ आपल्याला करायचं असतं आणि मग वेळ जास्त लागतो. मग अशा कामांमध्ये वेळ किती जातो हे आपल्याला कळून येत नाही. तर तुम्ही पाहिलं असेल आता या पेपरची अवस्था कशी झालेली आहे. पेपरमध्ये मी ही काच गुंडाळून लावलेली आहे. काय होतं, मी जी खाली फोडण्या घालते ना भाज्यांना, तर त्याची फोडणी वर उडून बसते. मग ज्या टाईल्स आहेत त्या, खिडकी आणि ह्या काचा इतक्या तेलकट चिक चिवट चिकट होतात ना की घासली ना तर अक्षरशः घासल्यानंतर ती घासणी जी आहे ना तर ती फेकून द्यावी लागते, इतकी चिकट होतात. तर त्याचंच मला जास्त टेन्शन असतं. फक्त हा जो एक वरचा एरिया आहे ना तो घासण्यासाठी मला जवळजवळ दोन ते अडीच तास लागतात. आता काय केलेलं आहे, हा जो देव्हारा आहे ना तर तो खरं तर मला इथून काढायचा नव्हता, पण मला तिथं उभं राहून व्यवस्थित पूजा करता येत नाही आणि कुठलाही ग्रंथ किंवा पुस्तक वाचायचं असेल तर मला कंटिन्यू उभंच राहावं लागतं. त्यामुळं मी आता हा जो देव्हारा आहे ना तो किचनमध्ये शिफ्ट करणार आहे. आणि होतं असं की कधी कधी नॉनव्हेज पण केलं जातं, मग ती नॉनव्हेज केल्या केल्यानंतर नॉनव्हेजची भांडी आहेत किंवा नॉनव्हेजचा हातसुद्धा तिथं लागतो. मग त्यामुळे मी विचार केलेला आहे की हा जो देव्हारा आहे तो हॉलमध्ये शिफ्ट करायचा आणि किचन जरा आहे ना तर ते जरा मोकळं ठेवायचं. तर हा सर्वात मोठा बदल मी आज घरामध्ये केलेला आहे की जो देव्हारा आहे तो मी हॉलमध्ये शिफ्ट केलेला आहे किचनमधला काढून. त्यानंतर कोरडा ब्रश घेतलेला आहे आणि कोरडा ब्रशच्या साहाय्याने जाळीच्या ज्या सॉरी खिडकीच्या फटींमध्ये जी काही घाण आहे ना तर ती सगळी घाण काढलेली आहे. आधी कोरड्या ब्रशने काढली ना म्हणजे बरी असते, मग परत ओलं झाल्यानंतर जास्त पाण्याचं प्रेशर मारावं लागतं तेव्हाच ती निघते. आणि मग पाणी जास्त प्रेशरने मारलं की मग ते पाणी काढण्यासाठी खूप वेळ लागतो. तसं बघायला गेलं तर हे जर कामं करायची म्हटलं तर दोन अडीच काही तीन तास पुरेसे नाही आहेत, पण मी आपलं शॉर्टकटमध्ये उरकायचं घेतलेलं आहे. कारण पाण्याचा मी असा भिंतीवर ह्याच्यावर पाणी मारत बसले नाही, तसं जर करत असते तर मग सगळं कट्ट्यावर गळून आलं असतं खाली आणि मग जास्तच व्याप झाला असता. तर स्प्रे घेतलेला आहे, स्प्रे बॉटलमध्ये मी विम लिक्विड टाकलेलं आहे, विनेगर टाकलेलं आहे आणि छान असं शेक करून सगळं टाईल्सवर मारून घेतलेलं आहे, ते पाणी स्प्रे केलेलं आहे. त्याने काय झालेलं आहे, जो चिकट चिवटपणा आहे ना तर तो थोडासा लूज पडलेला आहे आणि मग मला तारेच्या घासणीने जरा मी घासून घेतलेलं आहे, सगळं जरा खसखस खस घासून घेतलं आणि मग एका कापडाने ना बादलीत विसळून कापड छान पुसून घेतलेलं आहे. आता मगाने पाणी ओतून धुतलं तर खूपच व्याप होईल त्याचा, त्यामुळं स्वच्छ एक कापड घेतलेलं आहे आणि ते कापड विसळून मी खिडकी जी ही आहे तर ती पुसत आहे. आता ती त्या बाजूने हात घालणंसुद्धा खूप अवघड आहे आणि आम्ही वर राहत असल्यामुळं मला दुसऱ्या बाजूनेसुद्धा खिडकी स्वच्छ करता येत नाही आहे. तर जितका हात जाईल तितकी मी स्वच्छ करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि हात घालून घालून खरं तर स्वच्छ केलेली आहे खिडकी. वरच्या ज्या टाईल्स आहेत त्या पण घासून पुसून घेतलेल्या आहे आणि तीन पाण्याने पुसून घेतलेले आहे, जेणेकरून मग परत डाग राहायला नको. पहिल्यांदा एक साबणाच्या पाण्याने पुसून घेतलेले आहे, दुसऱ्यांदा स्वच्छ पाण्याने आणि परत एकदा स्वच्छ पाण्याने पुसून घेतलेली आहे. म्हणजे काय होईल, डाग पण राहणार नाहीत आणि जरा चकचकीत पण दिसेल. तर धुण्यापेक्षा त्या टाईल्सवरच्या धुण्यापेक्षा पुसलेल्या बऱ्या. तर सगळ्या छान कोरड्या पुसून घेतलेल्या आहे साबण लावून घासून पुसून. आणि आता बऱ्यापैकी माझी जी स्वच्छता आहे तर ती उरकत आलेली आहे. तर आता यांचं झालेलं आहे बघा, पा पाच वाजत आलेले आहे एवढं सगळं काम करता करता. दोन वाजता मी या कामासाठी लागलेले आहे. तर ज्या काही काच आहेत, ज्या काही मांडणीवर भांडे ठेवलेले आहेत ते सगळे काढून घेतलेले आहे आधी खाली आणि मगच कामाला सुरुवात केलेली आहे. तर हे बारीक सारीक जी कामं आहेत ना लवकर दिसून येत नाहीत आणि मग खूप वेळ जातो यांच्यामध्ये. तर संध्याकाळ झालेली आहे आणि आता सगळ्यांनाच भूक लागलेली आहे. तर संध्याकाळ झाली ना पाच वाजले की चहाची तलफ होते आणि मग टोस्ट बिस्किट सगळ्यांना खाण्याचं भूक लागलेली असते सगळ्यांना संध्याकाळची. तर मग आता इथं माझं मी गॅस वगैरे घासून घेतलेला आहे आणि आता पटकन चहा ठेवणार आहे. तर अशा पद्धतीनं संक्रांतीची जी काही स्वच्छता आहे तर ती थोडी थोडी मी केली होती. तुम्ही जर माझे कंटिन्यू व्लॉग बघत असाल तर तुम्हाला माहिती असेल की आधीच्या व्लॉगमध्ये पण मी खालचे जे खण आहेत किचन कट्ट्याच्या तर ते स्वच्छ केले होते. आता किचन कट्ट्याचा वरचा एरिया स्वच्छ केलेला आहे आणि आता फक्त डबे घासायचे राहिले आहेत.
आत्ता माझी साफसफाई झालेली आहे आणि आत्ता वाजलेले आहेत सहा तरी वाजले असतील. तर थोडं चेंजेस केलेलं आहे मी घ म्हणजे किचनमध्ये आमचा देव्हारा होता ना, तो देव्हारा मी हॉलमध्ये शिफ्ट केलेला आहे. आणि किचन थोडंसं बघा इकडचं इकडचं मी सगळं स्वच्छ केलेलं आहे. ते वरपर्यंत जे काही तेलकटाचे डाग उडले होते ना, त तळण वगैरे केल्यानंतर फोडणी घातल्यानंतर उडतात, तर भरपूर अशी खिडकीसुद्धा चिकट झाली होती. तर आज ते सगळं स्वच्छ केलं आणि खूप मस्त आणि हलकं हलकं वाटतंय. तर किचनचा लुक जर आहे ना तो चेंज झालेला आहे थोडासा, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. तर किचनचा लुक तुम्हाला मी दाखवते, बॅक कॅमेऱ्याने दाखवते म्हणजे तुम्हाला कळेल.
तर किचन कट्टा वगैरे स्वच्छ केल्यानंतर चहा ठेवला आणि चहा घेतला. त्यामध्ये एक तास कसा गेला ते कळालं नाही. आणि मग बघा आता मी तुम्हाला दाखवते आहे. तर हा सकाळचा व्हिडिओ आहे की बघा कसं स्वच्छ झालेलं आहे आणि छान दिसत आहे. जरा कलर कामसुद्धा घराला करायचं आहे. तर ताईंनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. जर आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या आणि मस्त रहा. बाय.